हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी हलव्याची ज्वेलरी बनवली घरच्या घरी, जी की अगदी कमीत कमी पैशामध्ये बनली. आणि जसं की तुम्हाला सांगितलं की तुमच्यासोबत मी काहीतरी शेअर करणार आहे, तर घराच्या बाजूलाच एक पार्लर आहे आणि त्या बोलल्या होत्या की तुम्ही माझ्यासाठी शूट कराल का. सो छान वाटतंय आता, आणि आपल्याला कोणी असं म्हटलं आणि मेकअप करायला कोणाला आवडत नाही. सो छान असं आज आम्ही मकर संक्रांतीचं शूट करणार आहोत. त्याच्या आधी मुलांचा टिफिन, नाश्ता हे सगळं आवरून आणि त्यानंतर मग मी मेकअप वगैरे करणार आहोत आणि शूट करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण की यामध्ये तुम्हाला सगळं काही दिसणार आहे. आणि मेकअप कसा होतोय, काय होतोय, ज्वेलरी बनवली ती कशी दिसते, सो हे सगळं या ब्लॉगमध्ये असणार आहे. त्याआधी चला पटापट टिफिन वगैरे बनवते, नाश्ता करते, कारण की काहीही करून आजच्या आज ती कामं झाली पाहिजे. त्यामुळे बाहेर असं काही काम असलं की आपल्याला घरातली धावपळ असते, त्यामुळे फटाफट सगळ्या गोष्टी करायच्या आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला,
सगळ्यात पहिले तर हेअर वॉश केले, कारण की हेअरस्टाईल करायची होती आणि मी केसच धुतले नव्हते. त्यामुळे मग मला फोन आला की तुम्ही हेअर वॉश आधी करा. तर हेअर वॉश केले आणि त्यानंतर मी माझ्या कामाला लागले, कारण की मुलांना स्कूलला जायचं आहे म्हटल्यावरती आपण आपली जबाबदारी कशी टाळणार. त्यामुळे सगळी घरातली कामं केली. त्याआधी टिफिन बनवला. टिफिनसाठी ना इथे अनुसाठी बनवली होती सोयाबीनची भाजी, कारण की मुलांना आपण टिफिनसाठी सुक्या भाज्या बनवत असतो आणि आमच्यासाठी बनवली होती इथे मेथीची भाजी. असं सिंपल अशी कांदा टोमॅटो वगैरे घालून इथे छान अशी सोयाबीनची भाजी बनवली, पोळ्या बनवल्या, सकाळचा नाश्ता झाला आणि कपडेही वॉश करून झाले होते. आज मी कुठलाही व्हिडिओ बनवत नव्हते सकाळी, कारण की एडिटिंग नाही केलं, काहीच नाही केलं. माझं फोकस होतं की मला सकाळ घरातली सगळी कामं करायची आहे आणि त्यानंतरच घरातून बाहेर पडायचं, जेणेकरून मी गेल्यानंतर मग कोणाला आपल्याला त्रास नको, का हे नाही आहे घरात बनवलेलं, काहीच नाही आहे आणि मग तू गेली असं. त्यामुळे मग माझं असं होतं की सगळं व्यवस्थित करायचं आणि मग आपण आपल्या कामाला जायचं. तर नाश्ता तर झालेला होता, इथे टिफिन वगैरे भरून देते. शिवांश एक वाजता येणार होता, मिस्टर त्याला घेऊन येणार होते, त्यामुळे मी निवांत होते. आणि घरात जर सगळं रेडी असेल तर ते त्याला सांभाळणारच होते तेवढ्या वेळापुरतं, कारण की आपण रोज असं कधी बाहेर जात नाही. आज काम आहे त्यामुळे आज आपल्याला बाहेर जायचं होतं, कारण की घराच्या बाजूला जी बिल्डिंग आहे तिथेच पार्लर आहे, त्यामुळे ते अगदी जवळ होतं, पण शूटसाठी आम्हाला थोडंसं लांब जायचं होतं. सो म्हटलं चला, घरातली सगळं आवरलं. त्यानंतर इथे माझी साडी होती ना, ती मला प्रेस करायची होती आणि त्यानंतर मग आम्ही मेकअप करणार होतो.
आल्यानंतर तर सगळ्यात पहिले आमच्या भरपूर अशा गप्पा झाल्या आणि मी त्यांना कन्व्हिन्स करत होते की माझ्यासोबत तुम्हीही शूट करा. तर त्यांचं असं म्हणणं होतं की नाही, तुम्हीच करा आणि तुमच्यासाठी सगळं काही चालू आहे असं वगैरे. पण मी त्यांना कसं बसं कन्व्हिन्स केलं, कारण की म्हटलं दोघींचं शूट छान होईल, जे की तुम्हाला नाही एखाद्या रीलमध्ये बघायला मी दा मिळणारच आहे. आणि त्यामुळे मी त्यांना कन्व्हिन्स केलं. त्यामुळे चला ठीक आहे आणि तुमच्यासोबत छान असं शूट करूया. आणि त्यानंतर त्यांनी माझा मेकअप करायला घेतला. याआधी मी एकदा पार्लरमध्ये मेकअप केलेला होता, ज्यावेळेस माझ्या दिराचं लग्न होतं आणि तोही मेकअप यांनीच केला होता, जो की खूप छान झालेला. आणि आता खूप म्हणजे अगदी सात आठ महिने झाले आणि त्यानंतर मी असा मेकअप करत होते आणि स्वतःसाठी काहीतरी करण्याचं म्हणजे भारी एक्सपिरियन्स असतो. हा एक्सपिरियन्सही माझ्यासाठी खूप छान होता. मस्त असं वाटत होतं कोणीतरी आपल्यासाठी इतकं काहीसं छान असं करतं आहे. आणि प्रत्येकाला असं वाटत असतं ना की ज्यावेळेस आपण दुसऱ्यांचे रील्स बघतो, फोटो बघतो की आपलंही असं क काहीतरी शूट व्हायला पाहिजे, आपल्यालाही असं काहीतरी छान मिळायला पाहिजे. आणि बरेचदा काय होतं म्हणजे ज्यावेळेस माझं लग्न झालं, तर माझ्या लग्नाला दहा ते अकरा वर्ष पूर्ण होत आलेली आहे. त्यावेळेस असं काहीही नव्हतं की शूट करा किंवा पहिला सण आहे असं करा तसं करा. त्यावेळेस असंही नव्हतं. अगदी तर काळी साडी पण नव्हती माझ्याकडे. ही मी शिवांशचं बोरन्हाण होतं, तो झाल्यानंतर तेव्हा घेतलेली होती मिशोवरनं. आणि त्यानंतर त्या ज्यावेळेस मला बोलल्या आणि इतकं स सगळीकडे ट्रेंड चालू आहे, तर म्हटलं चला आपल्याला दहा वर्षांना का होईना हा चान्स मिळतो आहे तर कशाला आपण सोडायचा. त्यामुळे मग मी मस्त असं त्यांना म्हटलं की ठीक आहे. आणि त्यासाठी आम्ही घरीच ज्वेलरी बनवली. म्हणजे आम्ही विकतही आणू शकलो असतो किंवा रेंटने पण, पण आपल्याला येत आहे त्याचा म्हटलं तेही कुणाच्या तरी उपयोगात पडेल. त्यामुळे मग त्यावरतीही तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवला की ज्यांना कोणाला अफोर्डेबल नसेल त्यांच्यासाठी असं आपण बनवून घरी करू शकतो. कारण की मी शिवांशच्या वेळेसची जी बोरणांची ज्वेलरी होती तीही मी घरीच बनवलेली होती. सो चला ती ज्वेलरी आम्ही बनवली आणि त्यानंतर आज आम्ही फायनली शूट करायला घेतलं. तर आम्हाला हेअरस्टाईल वेगळी करायची होती, पण खूप उशीर झाला होता, त्यामुळे मग फा शेवटी आम्ही आंबाडाच घालायचा डिसिजन घेतला आणि छान असा इथे आंबाडा घातला होता आपण. आणि आंबाडा घातल्यानंतर ना ज्या त्यांनी ते एक वेगळं जे केलेलं आहे मण्यांचं, ते इतकं सुंदर दिसत होतं ना. सो तुम्हाला डिटेलमध्ये पुढे दिसेलच. त्यानंतर त्यांनी हेअर स्प्रे केला, मेकअप सेट राहण्यासाठीचा स्प्रे केला आणि इतका वेगवेगळे काय काय असतात ना, हे आपण ज्यावेळेस पार्लरमध्ये मेकअप करतो ना त्यावेळेस आपल्याला समजतं. पण मेकअप खूप मस्त झालेला होता, कुठेही मेकअप फुटलेला नाही किंवा खूप जास्त वाटतंय असं अजिबात नव्हतं. खूप लाईट मेकअप होता आणि ज्वेलरी पण इतकी छान त्यावरती दिसत होती ना. पर्सनली मला हा मेकअप खूप आवडला होता आणि त्यामुळे मी जास्त खुश होते. आता फक्त जायचं होतं आम्हाला शूटसाठी, ज्वेलरी वगैरे थोडीशी घालायची बाकी होती आणि हे सगळं करता करता आम्हाला दोन वाजले होते. त्यानंतर आमच्याकडे एक गोशाळा आहे, जे की मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तिथं खूप छान पद्धतीचं म्हणजे थोडंसं असं मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन पण आहे आणि आम्हाला ते जवळ होतं, त्यामुळे म्हटलं चला तिथंच जाऊया, शूट करूया घरी शूट करण्यापेक्षा. सो असं काहीसं इथे चालू होतं. त्यांना म्हटलं मी माझी ज्वेलरी वेअर करते बरोबर, तुम्ही तुमचं पटकन आवरा. आणि त्यांच्याकडे क्लाससाठी येणाऱ्या एक ताई होत्या, त्यांनी मग मला थोडीशी हेल्प केली आणि आम्ही छान अशी ज्वेलरी वगैरे सगळं काही घातलं. तोपर्यंत त्यांची तयारी चालू होती. त्यांचं असं होतं की नको तुम क तुमचंच आपण व्हिडिओ शूट करूया, पण मी म्हटलं नाही तुम्ही चला, मला एकटीला कसं तरी वाटतंय, कारण की ज्यावेळेस आपण असं काहीतरी पहिल्यांदा करतो ना तर तर त्यावेळेस थोडंसं आपल्याला वेगळं वाटत असतं. म्हटलं नाही तुम्ही मला जोडीला का असे ना, पण असं छान रेडी व्हा आणि मग आपण जाऊया. सो नंतर इकडे त्यांनीही छान तयारी केली आणि तुम्ही बघू शकतात की एवढं मस्त वाटत होतं ना, भारी दिसत होते मी, असं मला पहिल्यांदा वाटलं. त्यानंतर इकडे यांचा मेकअप झाला. त्यानंतर आम्ही मध्येही थोडंफार शूट केलं आणि त्यानंतर आम्हाला निघायचं होतं शूटसाठी. तर पुढे काय काय झालं हे सगळं तुम्हाला मी दाखवते, व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि हो, तुम्हाला मेकअप कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. आयुष्य हे एकदाच मिळत असतं आणि त्यामुळे आपल्याला जे हवं ते नक्की मनसोक्त मन भरून सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आणि आपल्याला जी आवड आहे, जे काही आहे आपल्याला वाटतंय ना की करावं, सो ते करायचं. त्यामुळे माझं असं होतं ना की चला मिळतोय ना चान्स तर करून घेऊया आणि मला मेकअप करायला खूप प्रचंड आवडतो. सो म्हटलं चान्स मिळतोय तर कशाला सोडायचा. मग असं नाही आहे की मग पहिलेच संक्रांत आहे आणि म्हणून करायचं वगैरे, असं काहीही नव्हतं. आपल्याला हौस आहे त्यामुळे करायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं घरचे सपोर्ट करताय तर आपण लोकांचा का विचार करायचा. कारण की माझ्या मिस्टरांनी मला सांगितलं होतं तुला योग्य वाटतंय तू कर, त्यामुळे मग ते मुलांना सांभाळत होते, म्हणजे शिवांशला आणू तर स्कूलला गेलं होतं, त्यामुळे मी निवांत होते. आणि बघू शकता तितका सुंदर असा मेकअप झाला आहे आणि छान वाटतंय. जर तुम्हालाही वाटलं ना की असं काहीतरी करायचं आहे आपल्याला, या गोष्टी करायच्या त्या गोष्टी करायच्या, तर कधीच लोकांचा विचार न करता आपल्याला जे वाटतंय, आपल्या मनाला जे योग्य वाटतंय तर नक्की करत करायचं, कारण की आयुष्य खरंच एकदा मिळतं आणि त्यामुळे आपण ते मन भरून जगलं पाहिजे. सो माझं तरी दोन हजार सव्वीसमध्ये मी ठरवलं की मी आता कोणाचाही विचार करणार नाही, जे मला वाटतं ना ते नक्की मी करणार. आणि चला, माझी ही एक इच्छा होती की ज्यावेळे म्हणजे आपण रील बघायचं ना की आपणही असं काहीतरी आपल्या वेळेस असतं, तर त्यावेळेस नसलं म्हणून काय झालं, पण आत्ताचा आपण ट्रेंड फॉलोच करू शकतो. सो छान अशी रेडी झाले. आता आम्ही जातो आहे शूटला आणि शूटच्या ज्या काही रील्स आहे ना त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्याच आहे, तर तुम्ही नक्की जाऊन शॉर्ट व्हिडिओमध्ये बघू शकतात. आणि त्यानंतर आम्ही इथं आलो होतो गोशाळेमध्ये. इकडे बघू शकतात सगळ्या गायी आहे. इथे एक महादेवाचं मंदिर आहे, तिथं आम्ही थोडंसं शूट केलं आणि गायींना असं वाटत होतं की त्यांच्यासाठी आम्ही काहीतरी खायला आणलेलं आहे. I think त्यांना तिथे खायला दिलं नसेल किंवा पाणी नसेल म्हणून त्यांची एवढी गडबड चाललेली होती. आणि सगळ्या गायी अशा मा आलेल्या होत्या बाजूला. म्हटलं बाहेर येतात की काय, पण तसं काहीही झालं नाही आणि आम्ही छान पद्धतीने शूट केलं.
आत्ताच मी घरी आले, खूप छान शूट झालेलं आहे, जेवण केलं आणि फक्त आता मेकअप काढायचा तो काही बाकी आहे. आणि नक्की कमेंट करून सांगा कसं झालंय. मागे एवढा पसारा घालून ठेवला आहे घरामध्ये. सो चला आता सगळ्यात पहिले जे श आहे ना ते मेकअप रिमूव्हर, तर तो काढायचा आहे आणि तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने.
मेकअप रिमूव्ह केला आणि मिस्टरांनी इथे छान असा खवा बनवला होता. गॅस तेवढा भरपूर खराब झाला आहे आणि त्यांचं खूप दिवसाचं चाललं होतं की घरीच बनवायचं. आणि पातेले तुम्ही बघू शकतात सगळीकडे असं मेसी झालं होतं. आले, फ्रेश झाले, त्यानंतर मेकअप रिमूव्ह केला, त्यानंतर सगळं किचन क्लीन केलं. पातेले वगैरे जे की दुधाचे असतात आणि दुसऱ्या दिवसासाठी ते लागणार होते, त्यामुळे हे सगळं क्लीन झालं, किचन क्लीन झालं. आणि त्यानंतर